आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता लो, पल जो ये जाने वाला है हो. नमस्कार, मी सूरज हिरडे, साप्ताहिक संदेश यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सन 2018 या सरत्या वर्षाला आपण निरोप देत आहोत आणि सन 2019 या नव वर्षाचे आपण स्वागत करणार आहोत. या निमित्ताने आम्ही या यूट्यूब चॅनलवर एक वेगळी मुलाखत घेणार आहोत. करमाळा तालुक्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे यश कल्याण या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि कावळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच श्री गणेशभाऊ करे पाटील यांची मुलाखत साप्ताहिक संदेशचे संस्थापक संपादक डॉक्टर ॲडव्होकेट बाबुराव हिरडे हे घेत आहेत, ते आपण पाहूया.
2, 3, स्टार्ट.
नमस्ते.
नमस्कार.
गणेश भाऊ करे पाटील, आपलं सन 2019मध्ये नूतन वर्षामध्ये मनापासून स्वागत करण्यात येत आहे. आपलं सामाजिक काम, आपल्या संस्थेचं काम आणि आपल्या असणाऱ्या गेल्या वर्ष ते दीड वर्षातील करमाळा तालुक्यातील वाटचालीमध्ये करमाळा तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड उलथापालथ झालेली आहे, खूप बदल झालेले आहे आणि करमाळा तालुक्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. हे सगळं करत असताना जेव्हा आपली वाटचाल पाहतो तेव्हा एका विहाळसारख्या सर्वसामान्य गावातून पहिली दुसरीसारखं शिक्षण घेतलं, त्यानंतर आपण तिसरी चौथी पुणे महानगरपालिकेमध्ये गेले, तिथं आपलं शिक्षण झालं आणि त्यानंतर MSc पर्यंत आपण रयत शिक्षण संस्थेमध्ये पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागात शिक्षण केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडिलांचा टेलरिंगचा व्यवसाय, आईचं घरगुती काम आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण काम करत असताना शिक्षणाचा बोज आपल्या आईवडिलांवरती पडू नये म्हणून आपण पेपर टाकण्याचं काम केलं, दुधाच्या पिशव्या देण्याचं काम केलं, प्लंबिंगचं काम केलं. एवढंच नाही तर आपली वक्तृत्व कला डेव्हलप करत आपण प्रचंड अशा पद्धतीनं वक्तृत्वाच्या सामर्थ्यावरती समाजामध्ये एक वेगळं नाव आणि वेगळा विश्वास निर्माण केला. आलेल्या वक्तृत्व स्पर्धेच्या पैशातून एक फ्लॅटसुद्धा आपल्या आईवडिलांसाठी घेतला. असं खूप काही आपल्याकडून ऐकलेलं आहे. निश्चितच आज नव्या वर्षाच्या निमित्ताने आपल्याशी बोलताना मला खूप आनंद होतोय. गणेश भाऊ, हे सगळं करत असताना तुम्हाला खरी प्रेरणा आणि कामाचा आरंभ आणि प्रारंभ कधी झाला?
सगळ्यात पहिली प्रेरणा मी माझ्या वडिलांना पाहत होतो की अगदी निस्वार्थपणे कमी उत्पन्न असताना सुद्धा घर चालवताना काही त्यातली रक्कम, काही त्यातला आपला आलेला दिवसाचा जो मोबदला आहे तो गोरगरिबांच्या शिक्षणासाठी म्हणा, तेथील आमच्या काही चाळीतल्या मुलांसाठी म्हणा, खर्च करताना त्यांची भूमिका दिसायची. तिथं सामाजिक कार्य करताना त्यांच्यात एक कुठंतरी उर्मी वाटायची. ही पहिल्या प्रारंभी मला प्रेरणा मिळाली. दुसऱ्यांदा मी ज्यावेळी शाळेमध्ये गेलो त्यावेळी सुभाष काशीनाथ दहिफळे नावाचे आमचे एक शिक्षक होते, माझे वर्ग शिक्षक. त्यांचं एक अतिशय गोरगरिबांच्या महिलांसाठी दातृत्वाचं काम असायचं आणि मग एक प्राथमिक शिक्षकसुद्धा एका वेगळ्या उंचीवरचं सामाजिक कार्य करतोय हे पाहून आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळायची. खऱ्या अर्थानं तिथून पहिल्यांदा मला सामाजिक कार्याची प्रेरणा थोडीशी मिळाली.
आता हे सर्व करत असताना आपण यश कल्याणीपर्यंत जो प्रवास आहे आपला, म्हणजे MScचं शिक्षण झालं, वक्तृत्व स्पर्धा झाल्या, वेगवेगळ्या स्पर्धा महाराष्ट्रामध्ये आपण गाजवल्या, पहिले क्रमांक मिळवले, बक्षीस मिळवली, आपण फ्लॅट घेतला, हा एक वेगळा टप्पा होता. पण आपण जी यश कल्याणी संस्था स्थापन केली आहे आणि या संस्थेची स्थापना करताना आपल्याला जी प्रेरणा मिळाली वसंतराव दिवेकर आणि लीलाताई दिवेकर, ही नेमकी काय काय घटना आहे किंवा इथं कशा पद्धतीने आपण पोहोचला?
काय झालं की दीनानाथ मंगेशकरला काम करत असताना दिवेकर साहेबांच्या जवळ जाण्याची संधी मला सगळ्यात पहिल्यांदा भेटली आणि त्या हॉस्पिटलचं एकंदरीत वातावरण पाहताना, त्यातली प्रशासकीय यंत्रणा पाहताना डॉक्टर धनंजय केळकर दीनानाथ हॉस्पिटलचे डायरेक्टर म्हणून काम पाहत होते. खऱ्या अर्थानं त्यांचा पण काम करण्याचा प्रभाव माझ्यावरती झाला. एक आदर्श संस्था कशा कार्य करतात ह्याची चर्चा माझ्या आणि दिवेकर सरांची व्हायला लागली आणि खरंच दीनानाथच्या वरच्या सन्मान्य कक्षात साहेब येत असताना त्यांना वेगवेगळे मान्यवर भेटायला यायचे. उदाहरणार्थ लता दिदी त्यांना रोज सकाळी भेटायला यायच्या, दिदी त्या ठिकाणी ॲडमिट होत्या, आशा भोसले भेटायला यायच्या, हृदयनाथ मंगेशकर भेटायला यायचे. आणि मग या सगळ्या मान्यवरांच्या भेटीनं साहेबांना येणारी जी सगळी मोठी माणसं येत होती त्यांच्यातनं कुठंतरी सामाजिक कार्यातनं मुहूर्तमेढ रोवत असताना एखादं संस्थेचं युनिट असावं, एखादी शाखा असावी आणि आपल्या आईवडिलांच्या नावानं त्याचं स्मारक व्हावं असं सगळ्यात पहिल्यांदा वसंतराव दिवेकर आणि लीलाताई दिवेकरांना वाटलं आणि त्यांनी ही इच्छा सर्वसामान्यांपर्यंत, आतल्या माणसांपर्यंत, इतर देणगीदारांपर्यंत बोलून दाखवली आणि मला वाटतं त्यातनं यशकल्याणी संस्थेचा त्यांच्या प्रेरणेतनं जन्म झाला.
पण हे यश कल्याणीचं जे काम आहे, हे काम सुरू होण्यापूर्वी आपण वसंतराव दिवेकर साहेबांकडं अगदी सेवक म्हणून गेला होता, ती काय कथा आहे?
खरं तर ज्यावेळी आता BScचं शिक्षण करत असताना वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून पैसे मिळत होते, पण ज्यावेळी MScचं शिक्षण घ्यायचं असं वाटलं त्यावेळी आपल्याला आणखी पैशाची गरज लागणार आहे. आणि त्याचवेळी माझ्या चुलत भावानं त्यावेळी त्यांनी एक जॉब आणला होता की बाबा जसं दीनानाथ मंगेशकरला एक काम आहे, एक आजोबांना सांभाळायला जायचं आहे आणि कामवा शिकत नाही, काम केलं तर पुढचा शिक्षणाचा प्रवाससुद्धा चांगला होऊ शकतो. तर मी त्या ठिकाणी साहेबांपर्यंत पोहोचलो आणि साहेबांपर्यंत गेल्यानंतर मला बघितलं की मी 83 वर्षाचा एक माणूस, अमेरिकन केमिकल असोसिएशनचा केमटेक्स इंजिनिअरिंगचा प्रेसिडेंट, अनेक संस्थांचा दाता आणि असं ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व भावल्यामुळं मी खऱ्या अर्थानं साहेबांच्या सेवेमध्ये रुजू झालो आणि मला वाटलं की या ठिकाणी नक्कीच आपण सुद्धा आपल्या आयुष्यातली चांगली स्वप्न या ठिकाणी बोलू शकतो, पाहू शकतो आणि खऱ्या अर्थानं तिथून माझा प्रवास साहेबांबरोबरचा सुरू झाला.
अच्छा, आता सुरुवात जी झाली आपली ती सेवक म्हणून झाली आणि आज समाजसेवक म्हणून काम करता, यातला फरक काय वाटतो तुम्हाला?
सरांबरोबर, दिवेकर साहेबांबरोबर सेवा करत असताना मला एक गोष्ट जाणवली होती की साहेबांना येणारी जी माणसं होती भेट द्यायला ती अतिशय वेगळ्या उंचीवरती काम करत होती. उदाहरणार्थ प्राध्यापक डॉक्टर ND Patil साहेबांना भेटायला यायचे, बाबासाहेब पुरंदरे साहेबांना भेटायला यायचे, नरेंद्र दाभोळकर भेटायला यायचे. मग अशी सगळी वेगवेगळ्या उंचीवरची डॉक्टर लिमये भेटायला यायचे, डॉक्टर केळकर भेटायला यायचे. आणि या सगळ्या माणसांच्या प्रेरणेनं मलाही वाटायला लागलं की आपण साहेबांबरोबर राहून साहेबांची जी काही स्वप्न आहेत ती कुठंतरी आपण जपली पाहिजे. आणि त्याला आकार देत असताना यशकल्याणी संस्थेची निर्मिती झाली आणि खऱ्या अर्थानं यशकल्याणी संस्थेच्या निर्मितीतनं समाजसेवेचा थोडासा वसा माझ्याकडं आला. काहीसा वारसा साहेबांचा आज मी चालवायचा प्रयत्न करतोय.
आता समाजसेवक म्हणून, संस्थेचे अध्यक्ष म्हणून, समाजातील एक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य हातात घेतलेले एक कार्यकर्ता म्हणून हे सगळं करत असताना यशकल्याणीचा जो असणारा निधी आहे तो निधी कसा आपण खर्च करता आणि मिळवता कसा?
खरं तर ज्यावेळी यशकल्याणी संस्थेची स्थापना करण्याचं ठरलं त्यावेळी वसंतराव दिवेकर आणि लिलाताई दिवेकर ह्या दोघांची सगळ्यात महत्त्वाची प्रेरणा माझ्या पाठीमागं होती. आणि त्यांच्या माध्यमातून संस्थेला नाव काय द्यायचं तर ते नाव ठरलं की यशकल्याणी द्यायचं. खरं तर यशवंत दिवेकर आणि कल्याणी दिवेकर हे त्यांच्या आईवडिलांच्या नावाची कुठंतरी एक प्रेरणा जनमानसात राहावी आणि त्याची स्मृती मागं उरावी म्हणून खऱ्या अर्थाने यशकल्याणीचा प्रवास सुरू झाला. आणि ह्या संस्थेला दोन्हीही वसंतराव दिवेकर आणि लिलाताई दिवेकर या दोघांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य करून खऱ्या अर्थाने ह्या संस्थेचा निधी उभा करण्याचं काम केलंय. साहेबांनी त्यांच्या सगळ्या जवळच्या व्यक्तींना म्हणा, लीलाताईंनी संपूर्ण त्यांची संपत्ती आमच्या या संस्थेला देऊन टाकली आणि खऱ्या अर्थानं त्याच्यातनंच एक आम्ही गणित मांडलं गेलं. बाकीच्या इतर मल्टीनॅशनल कंपन्यांचाही सुद्धा आम्हाला याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा निधी या ठिकाणी आला. मग आलेली रक्कम ही आम्ही एकदाच खर्च न करता त्याचे कुठंतरी आपण मुदत ठेवीत ती रक्कम ठेवायचा प्रयत्न केला. तसं आम्हाला धर्मादाय आयुक्तांचे सुप्रिटेंडंट म्हणजे अधीक्षक सन्मान्य गोसाई साहेबांनी याच्या बाबतीत खूप मार्गदर्शन केलं आणि मग आलेला निधी आम्ही संस्थेच्या विविध मुदत ठेवीत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या उत्पन्नातनं दरवर्षी याचं वितरण करण्याचं ठरवलं. पण त्यातील 90% खर्च हा प्राथमिक शिक्षणावरती करावा असं ठरलं आणि 10% रक्कम ही जलसंधारणासाठी राखून ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आम्ही संस्थेच्या निधीचा विनियोग करण्याचा आमचा धोरण ठेवलेलं आहे, स्वीकारलेलं आहे.
आता 90% शिक्षणासाठी खर्च करण्याचं धोरण आपलं आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये आपण तालुका तालुका बाहेर अनेक वेगवेगळ्या शिक्षण संस्था, शाळांना मदत केली. नेमकी कोणत्या स्वरूपाची मदत करता, नेमकं काम कसं चालतं देणगी देण्याचं?
खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षणातली अवस्था पाहत असताना आणि आज मराठी शाळेवरती एक वेगळं प्रकारचं कुठंतरी दुर्भिक्ष असताना मराठी शाळांची परिस्थिती वाचवण्याकरिता मला वाटतं जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक हे खऱ्या अर्थानं गुणवत्तेची एक वेगळी उंची गाठून आलेले असतात असं माझं मत आहे. आणि खऱ्या अर्थानं मातृभाषेतनं शिक्षण जर विद्यार्थ्याला मिळालं तर त्याचा पुढचा पाया हा चांगल्या प्रकारे घडवला जाऊ शकतो. आणि मग आम्ही अशा शाळांची सगळ्यात पहिल्यांदा पडताळणी करतो. त्या शाळेतले शिक्षक, त्या शाळेचं वातावरण, त्या गावातल्या लोकांची असणारी शाळेविषयीची किंमत आणि या सगळ्यांच्या ह्याच्यातनं त्यांच्या प्रकारचं एक वेगळं आम्ही स्वरूप असं ठरवलं जातं. आणि मग त्या शाळेंना वेगवेगळ्या गरजा त्यांच्याकडनं आम्ही मागवल्या जातो, त्यांचे मागणी अर्ज मागवतो आणि प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेट देऊन त्याची शहानिशा करून खरंच शाळेला कोणत्या गोष्टींची गरज आहे. आणि हे करत असताना आम्ही लोकसहभाग सुद्धा घेतो. संस्था जर एक पाऊल तुमच्यासाठी चालत असेल तर शाळेने किंवा गावाने सुद्धा एक पाऊल चालणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि त्या प्रकारे आम्ही ते सगळं जुळवत असतो. खरं तर शैक्षणिक मदत देताना आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा अग्रक्रमाने विचार करतो. त्याच्यानंतर आम्ही आता जगाची आधुनिक भाषा ही संगणकाची झाल्यामुळं संगणकाचा देण्यावरती भर असतो. वैज्ञानिक साहित्य, वैज्ञानिक पुस्तकं ही आमचा देण्याचा प्रयत्न असतो. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मुलांमध्ये संघटन, खेळाची भावना वाढावी याच्यामुळे आम्ही क्रीडा साहित्याचं सुद्धा वितरण दरवर्षी या निमित्तानं करत असतो.
आपण शैक्षणिक उठाव फार चांगल्या पद्धतीने केला आहे. हा उठाव करत असतानाच एकदम तुमचं डायव्हर्शन होऊन कावळवाडीचे सरपंच, जनमानसातून पहिले सरपंच झाला, हा नेमका प्रवास काय झाला?
खरं तर ही एक मैत्रीच्या नात्यातून घडलेला आविष्कार आहे असं मी मानतो. कारण गेले 4 वर्ष ज्यांनी यशकल्याणी संस्थेसाठी खऱ्या अर्थानं सेवा दिली त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनातली एक भावना त्यांनी माझ्याजवळ बोलून दाखवली. आणि एवढंच कमी होतं की काय म्हणून त्यांनी माझा फॉर्म देखील भरण्याचं ठरवलं आणि याच्यातूनच नकळत का होईना मी या राजकीय क्षेत्राकडं वळलो. कारण तसं पाहायला गेलं तर महाविद्यालयीन जीवनात असताना 5 वर्ष म्हणजे जवळजवळ 5 वेळा मी इलेक्शनला उभं राहिलो होतो महाविद्यालयीन जीवनात आमच्या विद्यापीठाच्या. पण त्यावेळी 4 वेळा मी पराभव पाहिला. माझं स्वतःचं एकच मत मला पडायचं आणि 5व्या प्रयत्नात मात्र मी निवडून आलो होतो. तो थोडासा अनुभव पाठीशी होता आणि सर्व यशकल्याणीच्या कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळं मला नकळत का होईना त्या क्षेत्रात उभं राहावं लागलं. तसं पाहायला राजकीय एवढी आवड नव्हती, पण मैत्रीच्या या नात्यामुळे मी याच्यात ओढला गेलो.
म्हणजे एका बाजूला समाजकारण चालू असताना दुसऱ्या बाजूला राजकीय मैत्रीच्या माध्यमातून आपण एका गावचे सरपंच झाले आहात. गेल्या 2 वर्षामध्ये करमाळा तालुक्यातलं एकही गाव असं नाही की गणेश करे पाटील यांना ओळखत नाही. गणेश करे पाटील आणि गणेश करे पाटलांचं यश कल्याणीचं असलेलं काम यामुळे तालुका म्हणजे गावागावातून तालुक्यातले सर्व नागरिक ओळखतात. अनेक मित्रपरिवार आहेत, युवक आहेत, प्रौढ आहेत, ज्येष्ठ आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकर्ते आहेत. तालुक्यातल्या राजकारणामध्ये जर तुम्हाला ओढलं तर तुमची काय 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 परिस्थिती असेल किंवा काय इच्छा आहे तुमची?
खरं तर आज मी करमाळा तालुक्याचं राजकारण आणि समाजकारण जवळून पाहत असताना खऱ्या अर्थानं राजकारणसुद्धा एका वेगळ्या वळणावरती गेले असं मला वाटतं. कारण नकळतच पाहिलं तर नाही म्हणलं तरी करमाळा तालुक्याला आज राजकीय पर्याय हे मिळायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं जी काही एक घराणेशाहीची परंपरा होती त्यालासुद्धा कुठं छेद देण्याचं मला वाटतं या ठिकाणी वातावरण नक्कीच करमाळा तालुक्यात सुरू आहे. आणि भविष्यातसुद्धा राजकारणात मी म्हणणार नाही राजकारण हे वाईट आहे, पण माझ्या दृष्टीनं राजकारण हे नेहमीच बाय प्रॉडक्ट आहे, माझं कधीही ते मेन प्रॉडक्ट नाही. राजकारणात अशी काही फार आवड नाही, पण भविष्यामध्ये चांगल्या माणसांची साथ मिळाली, चांगल्या व्यक्तींची जर साथ मिळाली तर नक्कीच राजकारण करण्यातही काही गैर नाही असं मला वाटतं.
अच्छा, काही हरकत नाही. तुमच्या मनामध्ये जी राजकीय जी पार्श्वभूमी आहे आणि ती सुप्त अवस्थेत असली तरी भविष्यामध्ये तिला मूर्त स्वरूप यायला काही वेळ लागणार नाही. आता हे सर्व करत असताना या तालुक्यामध्ये एक सर्वांगीण अभ्यास करताना काय गरज आहे किंवा काय या तालुक्यात व्हायला पाहिजे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरं तर सामाजिक काम करत असताना मला बऱ्याच गोष्टी जाणवल्या, कारण आपण एकंदरीत करमाळा तालुक्याची शैक्षणिक एकंदरीत वातावरण अनुभवत असताना इथं खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचे महाविद्यालय पाहिजे होते असं मला वाटतं. कारण विविध ज्ञानशाखांचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना काही मैलोन मैल आजही धडपड करावी लागते. म्हणजे आपल्याला जर चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला कर्जत, बारामती, बार्शी, सोलापूर, पुणे या ठिकाणी आपल्याला जावं लागतंय. तर मला वाटतं येणाऱ्या कालखंडामध्ये करमाळाचं परिवर्तनाच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने न्यायचं असेल तर विविध ज्ञानशाखांचा अभ्यास करण्यासाठी विविध महाविद्यालयांची निर्मिती जर या करमाळ्याच्या मातीत झाली तर खऱ्या अर्थाने इथल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आयुष्य एका वेगळ्या प्रकारे उजळून निघेल. कारण आजही ग्रामीण भागातल्या मुलींना शिक्षणासाठी करावा लागणारा जो संघर्ष आहे तो पर्यायाने आपल्या इथनं भरपूर मोठा आहे आणि तो जर संघर्ष आपल्याला कमी करायचा असेल तर मला वाटतं विविध महाविद्यालयांची निर्मिती म्हणा, स्थापना म्हणा या मातीत नक्कीच व्हावे. कारण चांगलं एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, चांगलं एखादं मेडिकल कॉलेज, भविष्यात एखादा चांगला दवाखाना, चांगलं एखादं ITIचं कॉलेज या मातीमध्ये असावं असं मला वाटतं. एखादं चांगलं लॉ कॉलेज असावं आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना, मुलींना याचा जास्त फायदा होईल. कारण आज ग्रामीण भागातले पालक मुली लांब पाठवताना फार विचार करताना मला पाहताना दिसल्या. तर मला असं वाटतं त्यांच्या सगळ्यांसाठी काही शैक्षणिक सुविधा जर उद्याच्या राज्यकर्त्यांनी निर्माण करून ठेवल्या तर खऱ्या अर्थानं मला खूप आनंद होईल.
खूपच चांगल्या पद्धतीची जी गरज आहे ही गरज आपण मांडली. मला असं वाटतं की आपलं ध्येय शैक्षणिक संस्थांच्या संदर्भामध्ये आहे, शिक्षणाकडे आपला कल आहे, यातला काही भार यश कल्याणी उचलू शकेल का? तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे?
नाही, जर चांगल्या शैक्षणिक संस्था निर्माण होत असतील आणि त्या शैक्षणिक संस्थांना जर कुठल्या काय अडचणी असतील, मदतीची अपेक्षा असेल आणि ते जर निर्भीडपणे, निर्विकारपणे आणि चांगल्या प्रकारे जर काम करत असतील तर खऱ्या अर्थाने यशकल्याणी सुद्धा याच्यामध्ये सहभागी होऊन अगदी भरीव अशा आर्थिक स्वरूपाची मदतसुद्धा अशा संस्था उभारण्यासाठी, त्यांच्या बांधकामासाठी, इमारतीसाठी यशकल्याण नक्कीच देऊ शकते. पण त्यांचा हेतू हा स्वच्छ आणि पारदर्शक असला पाहिजे अशी माझी भावना आहे आणि त्याच्यामधनं फक्त विद्यार्थी हित जपावं आणि तालुक्याची शैक्षणिक प्रगती साधावी अशी भावना त्याच्या पाठीमागे असली पाहिजे.
या सर्व वाटचालीमध्ये आपण जी भावना व्यक्त केली ती निश्चितच चांगली आहे. आज आपण गेल्या वर्षभरामध्ये किंवा त्याच्या अगोदर पण आपण शाळेला खेळणीच्याच माध्यमातून मदत केली, संगणकाच्या माध्यमातून मदत केली, काही शाळांना ज्या काही कमी जास्त असणाऱ्या सुविधा होत्या त्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2019मध्ये यश कल्याणीचं धोरण काय असेल आणि कशा पद्धतीचं काम चालेल?
खरं तर या तालुक्याची शैक्षणिक प्रगती अनुभवत असताना आणि सगळीकडं बघत असताना मला एक गोष्ट जाणवली की विद्यार्थ्यांना अभिव्यक्त व्हायचं आहे, पण ते अभिव्यक्त होण्यासाठी त्यांना व्यासपीठ नाही आहे. आणि अशा प्रकारचं व्यासपीठ जर 2019मध्ये निर्माण करायचं जर ठरलं तर मला असं वाटतं की करमाळ्यामध्ये आपण यशकल्याणी बालभवनची निर्मिती करणार आहोत. एक आपण करमाळ्यासाठी एक यशकल्याणीची बालभवनची इमारत आपण या ठिकाणी उभा करीत आहोत आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना अभिव्यक्त होण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. उदाहरणार्थ मी आता बऱ्याच शाळांना भेटी दिल्यानंतर मुलांना चांगलं बोलायचंय, बोलता येतंय, चांगला अभिनय येतोय, पण ते कुठंतरी व्यक्त व्हायला त्यांना संधीचं व्यासपीठ नाही, ही गोष्ट मला जाणवली. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्यासाठी चांगले अभ्यासिका नाही, चांगलं ग्रंथालय नाही, ही एक गोष्ट मला जाणवली. ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठंतरी बसून मनमुराद गप्पा माराव्या असं एक चांगलं ज्येष्ठ नागरिकांचं एक विरंगुळा केंद्र नाही, अशा गोष्टी मला थोड्याशा जाणवल्यानंतर मी याचा पाठपुरावा केला, याच्यावरती विचार केला, संस्थेकडं आणि धर्मादाय आयुक्तांकडे याचं कुठंतरी एक निवेदन मांडलं. त्यातनं यशकल्याणीची करमाळ्यामध्ये बालभवनची निर्मिती होण्याची प्रक्रिया मला वाटतं सुरू झालेली आहे. कारण बऱ्याच शाळांची मागणी यायची की आम्हाला सभागृह नाही, आम्हाला कुठंतरी एखाद्या सभागृहाचं असावं. बऱ्याच स्टेजला सभागृह देण्याचं काम सुद्धा यशकल्याणीच्या माध्यमातून आम्ही करत होतो. पण ही कुठंतरी होत असताना तालुक्यातली एखादी चांगली वक्तृत्व स्पर्धा असावी, एखादी चांगली वादविवाद स्पर्धा असावी, एखादी चांगली निबंध स्पर्धा असावी आणि त्याच्यातनं सुद्धा माझ्या करमाळा तालुक्याचं नाव महाराष्ट्रातल्या प्रत्येक कॉलेज महाविद्यालयांमध्ये जावं. कारण महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा करत असताना मला वाटायचं की मला माझ्या गावामध्ये, मला माझ्या तालुक्यामध्ये एखादी अशी काय करमाळा चषक एखादा काय सुरू करता येईल का, तर येणाऱ्या कालावधीमध्ये यशकल्याणीचं सांस्कृतिक व्यासपीठ मला वाटतं करमाळकरांसाठी नेहमी खुलं राहील आणि ज्यामध्ये विद्यार्थ्यांना अभिव्यक्त होण्यासाठी आम्ही ते एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करतोय.
वा, म्हणजे 2019चा आपण संकल्प मांडला, नेमकं काय करणार हे पण श्रोत्यांच्या समोर आलेलं आहे. थोडीशी एक मुलाखतीला वेगळी एक दिशा द्यायचं माझ्या मनामध्ये आलं आहे की नेहमीच अनेक कार्यकर्त्यांना, समाजातल्या मोठ्या मोठ्या लोकांनासुद्धा एक 30 वर्षाचा युवक गणेश करे पाटील एवढं काम करतो. गणेश करे पाटील आणि त्यांचा परिवार नेमकं काय काय असेल, घरात माणसं किती आहेत, सौभाग्यवती, त्यांची साथ, नेमकं काय परिवाराची असणारी वाटचाल काय?
खरं तर घरातनं समाजसेवेचा वसा अगदी माझे आजोबा धोंडीबा गणपत करे पाटील यांच्यापासून सुरू झाला. त्याच्यानंतर वडिलांनी सुद्धा बऱ्या प्रकारे पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन तिथल्या वडारवाडीतील महिलांना साक्षर करणे, तेथील महिलांना मदत करणे हा एक वारसा माझ्या घरात चालू केला. माझ्या आईने अनाथ आश्रमांमध्ये कुठं काहीतरी जाऊन मदत करणे, इतर महिलांबरोबर जाऊन मदत करणे आणि या सगळ्यांच्या बरोबरीला वातावरण माझी सामाजिक सुप्त इच्छा सेवा करण्याची कुठंतरी मला त्याला चालनाच मिळत गेली. आणि सुदैवाने लग्न झाल्यानंतर सुद्धा माझे जे पत्नी आहेत त्यांचंही मला सौभाग्यवतींचं सुद्धा माझ्या चांगलं सेवा करण्याचं पाठबळ मला मिळाल्यामुळं खऱ्या अर्थानं काम करतोय. माझा भाऊ पुणे विद्यापीठातनं M.Tech झाला. आमच्या वहिनी त्याही चांगल्या प्रकारे सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. एकंदरीतच माझं संपूर्ण कुटुंब हे समाजसेवेसाठी धडपडत आहे. आजही आमच्याकडं आलेल्या अनेक वृद्धांची सेवा केली जाते. आजही माझा बारका भाऊ पुण्यातल्या काही वृद्धांना सांभाळण्याचं काम करतो. म्हणजे हा एक सामाजिक वारसा आणि वारसा जपण्याचं काम माझं संपूर्ण कुटुंबच करते. त्यातनं मला एक चिरंतन अशी प्रेरणा मिळतच राहते.
वा, म्हणजे केवळ एकच आरी फिरत नाही तर संपूर्ण आरी फिरल्याशिवाय चाक फिरत नाही, अशा पद्धतीनं सर्व परिवारातले सदस्य आपल्या सोबत आहेत आणि हे काम करतात, ही खूपच चांगली गोष्ट आहे. पण मला आणखी एक असं विचारायचे की अनेक युवकांना, तुमच्याच वयाच्या युवकांना आजही काय करावं, कसं उभं राहावं, कसं लढावं हा मोठा प्रश्न आहे. एका बाजूला तुमचं वक्तृत्व फार सुंदर आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी, ज्ञानेश्वरीमध्ये एक अशी ओवी आहे की पूर्ण चंद्राची एक ओडी, वक्तृत्व धापे कुरंडी, तैशी आणि झाकी अक्षरांते. म्हणजे पूर्ण चंद्रचे जे प्रकाश आहे असे प्रकाश लगलगीत प्रकाश असावा तसे शब्द तुमचे भाषण करायला अगदी असे प्रफुल्लित करतात, अनेक युवकांना पेटवतात, जाग करण्याचं काम करतात. असं हे सगळं काम करत असताना तुमच्याच वयाच्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल, कसं उभं राहायला सांगा?
युवकांना माझं सांगणं असं राहील की आपण ज्यावेळी प्राथमिक आणि शैक्षणिक अवस्थेत असतो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा आपण आपलं शैक्षणिक शिक्षण, शैक्षणिक आपली प्रगती पहिल्यांदा साध्य केली पाहिजे. कारण साध्य आणि साधन याचा विचार करत असताना आयुष्यात आपल्याला जी काही ध्येय गाठायचे त्यासाठी शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं चांगलं शैक्षणिक शिक्षण प्रगती चांगलं आपण घ्यावं आणि ते शिक्षण घेतल्यानंतर आपला जो काही छंद आहे तो जपण्याचा कुठंतरी एक प्रयत्न केला पाहिजे. कारण जर जेव्हा चांगलं आपण शिक्षण घेऊ त्यावेळी आपण स्वतःच्या पायावरती नक्कीच उभं राहू आणि स्वतःच्या पायावरती उभं राहिल्यानंतर आपण कुटुंबाला आधार दिला तर खऱ्या अर्थाने आपण समाजाला आधार देऊ शकतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक प्रसंग फार सुंदर आहे की जिजाऊ म्हणायचे की मला आधार देणारा शिवबा नको, मला आधार देणारा शिवबा हवा आहे, म्हणजे आधार घेणारा नको. तर मला विद्यार्थी मित्रांना सांगायचं की आपण सुद्धा आधार घेण्यापेक्षा आपण आधार देणारे बनले पाहिजेत. आणि तो आधार जर आपल्याला द्यायचा असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शैक्षणिक आणि आपला खऱ्या अर्थाने उद्योगाचा एक वेगळा आधार आपण स्वीकारला पाहिजे, तर आपण इतरांना आधार देऊ शकतो.
म्हणजे थोडक्यामध्ये आपण असं सांगितलेलं आहे की अच्छा काम करना चाहे देर हो, अच्छे रस्ते से जाना चाहे फेर हो, भोजन करना माँ से चाहे जहर हो, पत्नी करना पतिव्रता चाहे वेन्नूर हो, सम्मति लेना भाई की चाहे बैर हो, न्याय करना सच्चा चाहे अमीर या गरीब हो, कुलवान की पहचान होती उसकी शान से और विद्वान की पहचान होती उसकी जबान से. अगोदर चांगलं काम करा आणि नंतर आपले शब्द सामर्थ्य समाजात निर्माण करा, हे आपण सांगितलेलं आहे. या सर्व वाटचालीमध्ये आणखी एक मला असं विचारावं वाटतं की हे सर्व काम करता आपण, एका बाजूला वक्तृत्व, एका बाजूला समाजकाम, एका बाजूला संस्थेचा निधी, तिसऱ्या बाजूला वेगवेगळ्या कार्यक्रमात पाहुणे म्हणून असतात, दिनक्रम कसा चालवतो आपण?
खरं तर सकाळी उठल्यानंतर आमच्या इथल्या सगळ्या शिक्षकांबरोबर 5:30ला आम्ही फिरंगाईच्या माळावरती करमाळ्यात असताना चालायला जातो. एक तास चालून आल्यानंतर थोडंसं घरचं आवरून घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं वर्तमानपत्र वाचणे, पाहणे, चालू घडामोडी पाहणे आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या कार्यक्रमांची एक यादी ठेवलेली असते, त्याच्यानुसार मग आज कुठं जायचं आहे, काय करायचं आहे याच्या प्रकारचे एक हे करतो. आणि त्या ठिकाणी जाताना तिथला एक विशिष्ट असा अभ्यास करूनच मी त्या ठिकाणी जात असतो. तर दिनक्रमामध्ये बऱ्याचशा जसे कार्यक्रम असतील तशा प्रकारे दिनक्रम असतो. पण रोज संध्याकाळी झोपताना मी पुस्तक वाचल्याशिवाय झोपत नाही. कारण कसं होतं की पुस्तकाने खऱ्या अर्थानं वाचन समृद्ध होतं आणि वाचन जर समृद्ध असेल तर आपल्याला नवीन कार्य करायला शब्द मिळतात, विचार मिळतात आणि प्रेरणा मिळत राहते. आणि एकंदरीतच आज आपण काय कार्याचा आढावा केला त्याचा कुठंतरी मला वाटतं एखाद्या आपण चांगले नोट्स काढून मी ठेवत असतो.
वा, एक खूप सुंदर अशा पद्धतीचं एकाने सांगितलं आहे की ताश कोई पत्तों से ताजमहल नहीं बना सकता, ताश कोई पत्तों से ताजमहल नहीं बना सकता, एक नदी रोकने से कोई समंदर नहीं बन सकता, हर पल हर दिन लड़ाई शुरू रखना, क्योंकि भाई एक ही जीत से कोई सिकंदर नहीं बन सकता, कोई सिकंदर नहीं बन सकता. ही भूमिका तुम्ही पाळताय की रोज वाचलं पाहिजे, रोज लिहिलं पाहिजे, रोज धावलं पाहिजे, रोज काम केलं पाहिजे. गणेश भाऊ, आपण खूप चांगलं काम करत आहात, इतक्या लहान वयामध्ये उत्तुंग अशा पद्धतीचं काम करत आहात. या सर्व कार्यासाठी ग्राम सुधार समितीच्या साप्ताहिक संदेश यूट्यूबच्या वतीनं आणि तालुक्यातल्या तमाम युवकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. 2019मध्ये आपलं काम उत्तुंग घडो, आपल्या यशकल्याणाला खूप मोठं यश मिळो आणि आपल्या माध्यमातून या तालुक्याचा विकास घडो, अशा प्रकारे सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.